देशभरासह राज्यामध्ये देखील लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू आहे. पहिल्या टप्प्याचं मतदान हे काही राज्यांमध्ये पार पडलेलं आहे. आपल्यासोबत करण पवार आहेत, जे जळगाव लोकसभेचे उमेदवार आहेत. दादा, तुम्ही जळगाव लोकसभेला उमेदवारी तुम्हाला मिळालेली आहे शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून, काय सांगाल?
उमेदवारी मिळाली आहे, अतिशय उत्साह लोकांमध्ये दिसतोय. आज आम्ही मतदानासाठी आमची भूमिका मांडायला, मदत मागायला, आशीर्वाद घ्यायला लोकांकडे जात असताना वेगळा अनुभव या निवडणुकीत बघायला मिळतोय. स्वागत आणि सत्कार फटाके फोडून, हार घालून, बुके देऊन, शाल टाकून त्या ठिकाणी लोक सत्कार रूपी आशीर्वाद देत आहे. हा एक वेगळा अनुभव बघायला मिळतोय. अतिशय उत्साह मतदारसंघात संचारला आहे. दडपशाही असेल, बेरोजगारी असेल, महागाई असेल, फक्त जातीपातीत भांडण लावून राजकारण करण्याचा प्रयत्न असेल, याला कंटाळून आणि जिल्ह्याची जी वाताहत लावली, महाराष्ट्रात जे राजकारणाची वाताहत झालेली आहे, जे सगळं असं राजकारणच लोकांनी बघितलं नाही, जो स्तर घसरला आहे, याला कंटाळून अतिशय चांगला उत्साह आणि प्रथमच या लोकसभा मतदारसंघात तरुण उमेदवार म्हणून आजवर कधी तरुण उमेदवारी झालेली नव्हती, तरुण उमेदवारी झाल्यामुळे त्या ठिकाणी मोठा उत्साह तरुणांमध्ये देखील बघायला मिळतो.
दादा, महाराष्ट्राला सांस्कृतिक भूमी म्हटलं गेलं, संतांची भूमी म्हटलं जातं, मात्र याच महाराष्ट्रामध्ये राजकीय स्तर हा खूप प्रमाणात घसरलेला आहे. राजकारण हे कमरेच्या खालती येऊन पोहोचलेलं आहे. त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
स्तर खरोखर राजकारणाचा फार घसरला आहे, पण ठीक आहे, दडपशाहीने, हुकुमशाहीने, सत्तेच्या जोरावर तुम्ही सोशल मीडियाच्या आर्टिफिशियल एजन्स्या लावून तो जरी किती रेटण्याचा प्रयत्न केला तरी जनतेच्या मनातून आता ही मंडळी उतरली आणि जनता यांना जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
दादा, आपण शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याच्या अगोदर भाजपचे कार्यकर्ते राहिलेले आहेत. भाजपकडून आपल्याला उमेदवारी पण मिळालेली आहे. आपण एका नगरपालिका आपल्या ताब्यात होती, मात्र अचानक भाजप सोडून शिवसेनेकडे जाण्याचं नेमकं कारण काय, म्हणजे मूळ कारण काय?
मूळ कारण हेच आहे की हे जे सगळं आम्ही बघतोय, आज आरोप एखाद्यावर भ्रष्टाचाराचे करायचे, पुन्हा त्यांना सोबत घ्यायचे, कुठल्याच मेरिट त्या ठिकाणी ठेवायचं नाही पक्षात काम करताना पण, जो कानात बोलणारा असेल, जवळ असेल त्याला त्या ठिकाणी पुढे करायचं, मेरिटवर कुठेही काम होणार नाही. तर गोंधळलेली परिस्थिती माझीच नाही, अनेकांची आताही त्या पक्षात तिथे चालू येणाऱ्या काळात आपल्याला याचे परिणाम कळतील. कुठलंही मेरिट नाही, काही नाही, निष्ठेचं त्या ठिकाणी फळ नाही आणि विश्वासात घेतलं जात नाही कोणालाच, अशी ज्या त्या ठिकाणी परिस्थिती निर्माण झाली आणि अनेक गोष्टी आहेत त्याला कंटाळून आम्ही बाहेर पडलो.
दादा, जळगाव लोकसभेकडे जर बघायचं म्हटलं तर जळगाव लोकसभा हा महाराष्ट्रातल्या सर्वात चांगल्या लोकसभा मतदारसंघांमधला एक मतदारसंघ आहे, जिथे पाण्याची कनेक्टिव्हिटी भरपूर प्रमाणात आहे, जिथं रोड्स मोठ्या प्रमाणात आहे, रेल्वे कनेक्टिव्हिटी भरपूर आहे, एअरपोर्ट आहे. मात्र या सगळ्या गोष्टी असतानासुद्धा इथं विकासाचं राजकारण केलं गेलं नाही, मग ते भाजप असो, शिवसेना असो किंवा इतर कुठलाही पक्ष असो. तर याबाबत आपलं विजन काय असेल?
नक्कीच आपल्या मतदारसंघामध्ये MIDC संदर्भात अनेक निर्णय अपेक्षित आहेत. छोट्या छोट्या गोष्टींमुळे बरेच निर्णय पेंडिंग आहेत. नवीन ज्याला कुठे MIDCची इथे स्थापना करायची असेल त्याला MIDCत जागा पाहिजे असेल त्याला अनेक अडचणी आहेत. ज्यांनी स्थापन केली त्याला पुढच्या स्थानिक संस्थांमार्फत अनेक अडचणी आहे. राजकारणाचे प्रचंड त्रास आहेत. रोजगार संदर्भात खूप मोठ्या प्रमाणावर इथे कोणी राजकीय लोकांकडनं काम झालेलं नाही. पाण्यासंदर्भात चांगलं पाण्याचं नियोजन या ठिकाणी जर केलं तर आजही 50% 60% जो जळगाव जिल्हा बागायत नाही तिथेसुद्धा आपल्याला तिथं बागायत करू शकतो अशी त्या ठिकाणी परिस्थिती आहे. पण नियोजनाचा अभाव आहे, विजनचा अभाव आहे, इच्छाशक्तीचा अभाव आहे. छोट्या छोट्या नियोजनामुळे मोठ्या गोष्टी या ठिकाणी घडू शकतात. एअरपोर्टला कार्गोसारख्या सुविधा चालू होतात, पुन्हा बंद पडतात, अशा अनेक गोष्टी आहेत. उन्मेषदादांच्या माध्यमातून नाईट लँडिंग या ठिकाणी सुरू झाली, मोठं काम, ते एक उपलब्धी आपल्या एअरपोर्टची होती. परंतु राजकारण करत असताना वरिष्ठांचा दबाव, अनेक गोष्टी, या गोष्टी आता मला वाटतं इथं शिवसेनेत त्या बघायला मिळणार नाही. खूप प्रश्न आहेत. आज रेमंडसारख्या एवढ्या मोठ्या युनिटला राजकारणाच्या याच्याने वेढलेलं आहे, तिथेसुद्धा अनेक अडचणी निर्माण होण्याची येणाऱ्या काळात शक्यता आहे. याच्यासारख्या युनिटला राजकारणाच्या विळख्याने घेऊन पुन्हा जर तिथे काही अडचणी आल्या तर ते सुद्धा आपल्या जिल्ह्यासाठी योग्य त्या ठिकाणी राहणार नाही. मतदारसंघात इथून अनेक धरणांचे, नदीजोड प्रकल्पांचे विषय मार्गी लावण्यासाठी मोठे उद्योगधंदे येण्याची या ठिकाणी खूप इच्छाशक्ती अनेक लोकांची आहे, परंतु त्यांना इथं राजकीय पाठबळ तसं मिळत नाही किंवा शासन स्तरावर देखील राजकारण त्याच्यात असल्यामुळे मिळत नाही. त्याला देखील आपल्याला प्रश्न सोडवायला ते देखील काम असेल. पाणी, रोजगार यावर मोठ्या प्रमाणावर आपल्याला येत्या काळात जळगाव जिल्ह्यात काम करायचं आहे.
सावंतसाहेब, उन्मेषदादा ज्या होते ते त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. शिवसेनेमध्ये प्रवेश केल्यानंतर उन्मेषदादांनी जे जळगावचं एक विजन मांडलेलं होतं, जळगावमध्ये ज्या इन्व्हेस्टमेंट्स आलेल्या होत्या त्या तत्काल प्रभावामध्ये थांबवण्यात आलेल्या आहेत, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आपल्याला माहिती आहे की उन्मेषदादांनी भाजप सोडायचं कारण हीच दबावतंत्र आहे.
ते एक उच्च शिक्षित असे खासदार होते, त्यांच्या स्वतःच्या विजन्स होत्या. पण ज्या वेळेला त्यांना लक्षात आलं की मी माझ्या खासदारकीचा उपयोग या जळगावच्या जनतेसाठी करू इच्छित आहे आणि त्याच्यात वरिष्ठांकडनं वेळोवेळी अडथळे निर्माण होत आहेत, त्यामुळे त्यांनी हा निर्णय घेतलेला आहे. आणि भविष्यात ज्याचा आपण धरमवीर की जोडी म्हणू, की जे स्वतः करण अर्जुन आहेत, की त्यांचं नाव ऐका, स्वतःच्या नावात करण आहे आणि त्यांच्या हा रथ अर्जुन म्हणून स्वतः उन्मेषदादा पुढे घेऊन चाललेत, तर भविष्यात जळगावात विकासाची गंगा नक्कीच ते घेऊन येतील.
सावंतसाहेब, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे, लोकसभेची निवडणूक मोठी आहे, हा महाकुंभ म्हटला जातो देशामध्ये, उत्सव म्हणजे एक उत्सव म्हटला जातो. मात्र या उत्सवाची सुरुवात ही फार मिळमिळीत झालेली आहे. पहिल्या टप्प्यामध्ये मागच्या लोकसभा निवडणुकीच्या तुलनेत 20% मतदान हे कमी झालेलं आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
एक लक्षात आपण पाहिलं असेल, देशात लोकप्रतिनिधीबद्दल फार मोठ्या प्रमाणात साशंकता निर्माण झालेली आहे. लोकप्रतिनिधी विश्वासार्हता गमावलेली आहे आणि त्याचं प्रमुख कारण भाजपचं जे तोडोफोडो जोडो हे नीती आहे की एखाद्या आमदार, खासदार, नगरसेवकाला विकत घेऊन काही जरी झालं तरी तिथे फक्त भाजपची सत्ता पाहिजे आणि पैशानीच फक्त आम्ही देश विकत घेऊ शकतो. त्याच्यामुळे लोकांचा मतदानाच्या प्रक्रियेवर विश्वास उडून गेलेला आहे. ज्याप्रमाणे एखादा डिस्क्वालिफिकेशनचा जो निर्णय हा व्यवस्थित घटनेप्रमाणे दिला पाहिजे, पण न्यायव्यवस्थासुद्धा विकत घेऊन जिथे एखाद्या पक्षात फूट पडल्यानंतर कोणतरी डिस्क्वालिफाय व्हायला पाहिजे, पण न्यायव्यवस्थेला हातात घेऊन एकही कुठल्याही दोन्ही गटातल्या कोणाला डिस्क्वालिफाय न करणं, याचा अर्थ न्यायव्यवस्थेवरचा विश्वास उडवणं, या सगळ्या गोष्टीमुळे हे प्रकार आपल्याला दिसत आहेत.
पंतप्रधान हा देशाचा म्हटला जातो, मात्र पंतप्रधान हे एका सफिशियंट पक्षासाठी काम करत असल्याचं चित्र बऱ्याच वेळेला दिसून आलं. शिवाय त्यांच्या अनेक भाषणांमध्ये मोदी यांनी म्हटलेलं आहे की हा सर्वसामान्याची सरकार आहे, सर्वसामान्य लोकांना घरे दिली, शिक्षण दिलं, रोजगार दिला, मात्र हे प्रत्यक्षात कुठं दिसत नाही. त्यावरती तुमचं सरकार जर आलं तर तुमच्याकडून काय विजन असेल?
एक लक्षात घ्या, शिवसेना हा पक्ष माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष आहे. भाजप हा एक संकुचित पक्ष आहे. त्यांना फक्त मी आणि माझं सरकार याच्या पलीकडे काही दिसत नाही. आपण पाहिलं असेल की त्या पक्षामध्ये भाजपच्या एकासुद्धा कार्यकर्त्यांनी केंद्रातल्या 10 मंत्र्यांची नावं स्पष्ट घेऊन सांगावी. जर भाजपच्या स्वतःच्या कार्यकर्त्याला केंद्रातल्या 10 मंत्र्यांची नावच येत नसतील तर त्या भाजपमध्ये किती एकाधिकारशाही आहे हे आपल्याला कळेल.
मी तर म्हणतो जनतेला विचारण्याचा प्रश्न दूर राहिला, पण भाजपच्या एखाद्या मंत्र्याला सुद्धा तुम्ही महाराष्ट्रातला विचारा की त्यांनी भाजपच्या केंद्रातल्या 10 मंत्र्यांची, कॅबिनेट मंत्र्यांची नावं घेऊन दाखवावी. तर त्याच्यामुळे अशा पद्धतीचे मी म्हणजे पक्ष, मी म्हणजे सांगेन ती पूर्व दिशा आणि मी कुठल्याही मंत्र्यांनी, म्हणजे आपण पाहिलं असेल की रेल्वे मंत्र्यांनीसुद्धा जिथे अपघात घडला तिथे त्यांना स्वतःला स्कोप नाही. गडकरी साहेबांनी स्वतः जे काही चांगलं काम केलं आहे पण तिथेसुद्धा गडकरी साहेबांना दुय्यम स्थान. त्याच्यामुळे अशा पद्धतीमुळे लोकं कंटाळलेली आहेत आणि हेच जर प्रकार चालत राहिले तर भविष्यात आणखीन उतरती कळा लागायला वेळ लागणार नाही.
सावंत साहेब, शेवटचा प्रश्न, विकासाच्या फक्त गोष्टी होत आहेत का आणि विकास हा फक्त नावापुरता राहिला आहे का?
विकास जर झाला असता तर आपल्याकडनं असा प्रश्न मला विचारला गेला नसता. आणि विकास हा काय मृगजळासारखा नाही की जो दिसत नाही पण त्याच्या मागे पळावं लागतं. विकासासमोर दिसतो, फक्त लोकांना मृगजळासारखं की आम्ही विकास करतोय आणि लोकं बिचारे त्या मृगजळाच्या मागे पळतायत आणि विकास कुठे हा शोधतायत. त्याच्यामुळे भविष्यात यांनासुद्धा उमेदवार शोधावे लागतील.
विकासाचं राजकारण केलं गेलं पाहिजे, तसंच यात कोण काय बोललं कोण कसं आहे यापेक्षा विकास किती महत्त्वाचा आहे या गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे असं संजय सावंत यांनी सांगितलं आहे. जळगाववरून गौरव राणे, TODAY MAHARASHTRA.